उदे ग अंबे उदे'च्या जयघोषात औंध नगरी दुमदुमली. उपमुख्यमंत्री अजित पवारांची विशेष उपस्थिती. महाराष्ट्रासह उत्तर कर्नाटकातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या औंध येथील श्री यमाई देवीचा वार्षिक रथोत्सव मोठ्या भक्तिभावात, उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने पार पडला. आई उदे ग अंबे उदे'च्या जयघोषाने संपूर्ण औंध नगरी भक्तिसागरात न्हावून निघाली. 100 वर्षाहून अधिक परंपरा लाभलेल्या या ऐतिहासिक रथोत्सवास राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विशेष उपस्थिती लावली. उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमुळे रथोत्सवाला राजकीय आणि सामाजिक महत्त्व प्राप्त झालं. भाविकांमध्ये विशेष उत्साह पाहायला मिळाला. अजित पवार यांनी श्री यमाई देवीचे मनोभावे दर्शन घेऊन राज्यातील जनतेच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना केली.